नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेलोन बटन दाबा आणि अपडेट रहा भारतीय जनता पार्टीची कुडाळ मंडल कार्यकारिणी आज कुडाळ मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर यांनी जाहीर केली या कार्यकारणीत एकूण सत्तर सदस्य असून सगळ्या आघाड्यांची मिळून तीनशे सदस्यांची कार्यकारिणी होणार आहे विशेष म्हणजे प्रवेश करणाऱ्या महिलेसाठी महिला उपाध्यक्षपद रिक्त ठेवण्यात आलं आहे तर कुडाळ शहराध्यक्षपदी सुनील बांदेकर यांची निवड करण्यात आली आहे कुडाळ मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली यावेळी रणजित देसाई संध्या तेरसे राजू राऊळ मोहन सावंत पाटील सुनील बांदेकर रुपेश कानडे तन्मय वालावलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते पाहुयात संजय वेंगुर्लेकर काय म्हणाले आज आपण कुडाळ मंडळची मंडल कार्यकारिणी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी सगळ्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे कुडाळ मंडळची कार्यकारिणी नियुक्त करताना भारतीय जनता पार्टीची जी घटना आहे या घट घटनेप्रमाणे प्रदेशाध्यक्ष निवड जिल्हाध्यक्ष निवड नंतर मंडल अध्यक्ष निवड आणि हे सगळं झाल्याच्यानंतर आता जी प्रत्येक मंडळामध्ये मंडल कार्यकारण्या नियुक्त होत आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बहुतांश मंडलमधल्या कार्यकारण्या नियुक्त झालेल्या आहेत आणि आज आपण कुडाळ मंडळचे कार्यकारिणी या ठिकाणी डिक्लेअर करतोय आणि कुडाळ मंडळची कार्यकारिणी डिक्लेअर करताना एकूण सत्तर जणांच्या आपण कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करतो आहे आणि आपल्या कुडाळ मंडळमध्ये सगळ्यांना माहिती आहे की पाच जिल्हा परिषद आणि कुडाळ शहर म्हणून कुडाळ मंडळ आपलं येतं पोरस मंडळ मध्ये आपल्या चार जिल्हा परिषद येतात एकूण आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद त्यापैकी पाच जिल्हा परिषद मध्ये कुडाळ मंडळ आपलं काम करतं आणि हे करत असताना प्रत्येक जिल्हा परिषद मधून प्रत्येक पंचायत समितीमधून प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधित्व देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि आपल्या कुडाळ मध्ये एकूण त्र्याण्णव बूथ आहेत त्र्याण्णव बूथची आपली रचना पूर्ण झाली आहे त्र्याण्णव बूथचे बूथ अध्यक्ष नेमणं त्यांच्या बूथ कमिट्या करणं ही रचना आपली पूर्ण झालेली आहे त्याचप्रमाणे एकूण एकवीस शक्ती केंद्र प्रमुख आपले आहेत प्रत्येक पंचायत समितीने हा आपण एक शक्ती प्रमुख दिलेल्या आहे असे आपले अप, एकूण एकवीस एक शक्ती केंद्र प्रमुख त्यांची पण आपण नियुक्ती केलेली आहे आणि आत्ताची सत्तर जणांची कमिटी त्यानंतर आपल्या ह्या आठवड्यामध्येच महिला मोर्चाची पण या ठिकाणी कार्यकारिणी जाहीर होईल त्यानंतर किसान मोर्चाची कार्यकारणी जाहीर होईल आज आपण युवा मोर्चाचे अध्यक्ष निवड केलेले आहे युवा मोर्चाची पण कार्यकारिणी येत्या आठ दिवसामध्ये जाहीर होईल त्याचप्रमाणे विविध आघाड्यांचे जे आहेत उद्योग आघाडी असेल इतर आघाडी असतील या सगळ्या आघाड्यांचे पण एस सी आघाडीची पण कार्यकारणी आपली आठवड्यामध्ये जाहीर होईल आणि सगळं जर आपण गृहित धरलं तर एकूण कुडाळ मंडळची जवळपास सगळ्या कार्यकारणी तीनशे लोकांची कार्यकारणी आपली एकूण कार्यकारणी होईल आणि तीनशे लोक या कुडाळ मंडळमध्ये मध्ये त्या भागात प्रतिनिधित्व करणारे लोक असतील आपण थोडक्यात कार्यकारणीमधले जे प्रमुख पद्धतीकडे आहेत ते प्रमुख पद्धतीकडे फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो सगळे सदस्य आपलं जे निवड झाले त्यांच्या प्रत्येकाकडे आपला पेपर दिले जातील त्या माध्यमात आपल्या सदस्य कोण कोण आहेत ते कळतील फक्त कार्यकारिणीमध्ये जे प्रमुख पद्धतीकडे आहेत त्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः माझं नाव संजय विनायक वेंगुर्लेकर उपाध्यक्ष आहेत अजय अखेरकर उपाध्यक्ष राजाराम धुरी उपाध्यक्ष विजय वारंग उपाध्यक्ष मंगेश प्रभू उपाध्यक्ष म्हणून राजा प्रभू महिला उपाध्यक्ष म्हणून आपण प्रतिभा घावनरकर यांचं नाव घेतलेलं आहे अजून एक आपल्या रचनेप्रमाणे उपाध्यक्ष महिला उपाध्यक्ष नेमायचे आहेत फक्त आपल्याकडे काही लोकांचे प्रवेश होत आहेत आणि त्या प्रवेशामधून आपल्याला एक महिला उपाध्यक्ष आपण घेतोय त्यासाठी आपण त्याचं एक नाव फक्त शिल्लक ठेवलेलं आहे त्यानंतर सरचिटणीस म्हणून रुपेश कानडे आणि सरचिटणीस म्हणून योगेश बेळणेकर असे दोन सरचिटणीस आपण या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत चिटणीस म्हणून भूपेश चेंदवणकर त्यानंतर समाधान परब प्रमोद गावडे शेखर गवंडे उमेश धुरी यांची आपण चिटणीस म्हणून नियुक्ती केलेल्या आहेत महिला चिटणीस म्हणून प्रज्ञा राणे यांची आपण नियुक्ती करतोय महिला चिटणीस म्हणून परत अफरीन करोल यांची महिला चिटणीस म्हणून आपण नियुक्ती केलेली आहे कोषाध्यक्ष म्हणून प्रमोद नाईक यांची आपण नियुक्ती केलेली आहे एस सी मोर्चाचे अध्यक्ष विष्णू तेंडुलकर यांची आपण एस सी मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेले आहे एस टी मोर्चाचे सन्माननीय रणजित रणसिंग यांची आपण नियुक्ती केलेली आहे महिला मोर्चाचे अध्यक्ष आरती पाटील काम आहेत युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय तन्मय वालोलकर यांची आपण नियुक्ती केलेली आहे किसान मोर्चाचे अध्यक्ष पूर्वी वैभव शेणे होते त्यांची पण आपण परत एकदा किसान मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष म्हणून माणगावचे माजी सरपंच सन्माननीय जोसेफ डांटस साहेब यांचं नाव या ठिकाणी घोषित केलेलं आहे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष सन्मान राजन पांचाळ यांचं नाव आपण ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि इतर सदस्य असे एकूण आपण सत्तर जणांची कार्यकारणी नियुक्त केलेले आहेत आणि आत्ताच आपण शहर अध्यक्ष कुडाळ शहरचे अध्यक्ष म्हणून सन्मानिय सुनील बांदेकर यांची नियुक्ती आपण जाहीर केलेली आहे अशी एकूण आपली मंडळची कार्यकारिणी आपण घोषित करतोय आणि सगळं करत असताना सन्माननीय आमचे नेते राणेसाहेब आमचे दादा राणेसाहेब तसेच प्रदेशा प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब सन्मान्य आमचे पालकमंत्री नितेजी राणे साहेब ह्या सन्मान्य जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार कार्यक्रम आपण जाहीर केलेले आहे आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की ह्या कालावधीमध्ये हो आपण दोन महत्वाच्या या ठिकाणी कार्यक्रम राबवतोय पक्षाच्या वतीने ते म्हणजे पहिल्या गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण मोठ्या जोमाने राबवतोय एक राखी देवाभाऊसाठी हा उपक्रम आपण पूर्ण आपण देशामध्ये राबवतोय आणि हे करत असताना आपल्या राज्यामध्ये आपले, राज्या आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपल्या जिल्ह्यामधून सुमारे एक लाख राख्या पाठवण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि तशा पद्धतीचं नियोजन आमचं पूर्ण झालेलं आहे प्रत्येक बूथवरून वरून किमान शंभर राख्या आपल्या प्रत्येक बूथवरून वरून या ठिकाणी पाठवल्या जातील अशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे तसं काम आपल्या प्रत्येक बूथवरती वरती चालू झालेलं आहे येत्या दोन दिवसामध्ये आमचं जे आमच्या कुडाळ मंडळ असलेलं टार्गेट आहे साधारणतः नऊ हजार राख्यांचं हे आपण शंभर टक्के पूर्ण करणार आहोत आणि तशा पद्धतीचं नियोजन आमचं झालेलं आहे त्याचबरोबर हर घर तिरंगा अभियान हे सन्मान्य आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आपण कार्यक्रम घेतो आणि हा कार्यक्रम घेताना राष्ट्रध्वजाच्या प्रती आपली जी आपल्या मनामध्ये जी, जी राष्ट्रप्रेमाची भावना आहे ती व्यक्त करण्याचा हा एक क्षण असतो आणि त्यानिमित्तानं हर घर तिरंगा अभियान मोठ्या मो, जमवून आपल्या या जिल्ह्यामध्ये पण सुरू आहे दहा तारीख ते पंधरा तारीख या तारीख दरम्यान आपल्या जिल्ह्यामध्ये आप। प्रत्येक आप। प्रत्येक घरावरती तिरंगा फडकवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार हे पण अभियान त्या ठिकाणी आपण संयोजक नेमलेलं आहे त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक पंचायत समिती आपण सगळ्यांना जबाबदारी दिलेली आहे प्रत्येक बूथवरती वरती आपल्या बूथ अध्यक्षांना जबाबदारी दिलेली आहे आणि त्यानुसार हे अभियान पण आपण शंभर टक्के या ठिकाणी यशस्वी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा